नमस्कार, आपल्या सर्वांचे jobsperclick.com वेबसाईटवर खूप खूप स्वागत आहे. ITI, ITC उत्तीर्ण झालेल्यांसाठी सुवर्णसंधी. The Fertilisers and Chemical Travancore Limited कंपनीमध्ये अप्रेंटिस पदासाठी 98 जागांची भरती निघाली आहे. या 98 पदांमध्ये फिटरच्या 24 जागा, मशिनिस्टच्या 8 जागा, इलेक्ट्रिशियनच्या 15 जागा, प्लंबरच्या 4 जागा, मेकॅनिक मोटर वाहनच्या 6 जागा, कार्पेंटरच्या 2 जागा, डिझेल मेकॅनिकच्या 4 जागा, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिकच्या 12 जागा, गॅस अँड इलेक्ट्रिक वेल्डरच्या 9 जागा, पेंटरच्या 2 जागा, फ्रंट ऑफिसर असिस्टंटच्या 12 जागा अशा एकूण 98 जागा भरायच्या आहेत. अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय 23 वर्षापर्यंत असावे. नोकरीत रुजू झाल्यानंतर प्रति महिना 7,000 वेतन दिले जाणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी हा एक वर्ष आहे. अर्ज करण्यासाठी कोणतेही शुल्क तुम्हाला भरावे लागणार नाही. हा अर्ज तुम्हाला 20 मे 2024पर्यंत ऑनलाईन भरावा लागेल. अर्ज भरण्यासाठी काय काय कागदपत्र लागणार आहेत, तसेच हा अर्ज कसा भरावा याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या खाली www.jobsperclick.com ही लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करा आणि सविस्तर माहिती घेऊन अर्ज भरा. आम्ही आमच्या वेबसाईटवर रोज नवनवीन सरकारी व निमसरकारी भरतीची माहिती तुम्हाला पुरवत असतो. तुम्ही जर अशाच नोकरीच्या शोधात असाल तर आमच्या www.jobsperclick.com या वेबसाईटला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही आमच्या व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम लिंकलाही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.